6 तारखेच्या रात्री latur शहरातून एक धक्कादायक माहिती समोर आली. महापालिकेचे आयुक्त babasaheb manohare यांनी रात्री 11:15च्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतली. ही घटना बार्शी रोडवरच्या शासकीय निवासस्थानी घडली. त्यावेळी सुरक्षा रक्षकांसह परिवारातल्या सदस्यांनी मनोहरे यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं. सुरुवातीला त्यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवून उपचार सुरू असल्याचं डॉक्टरांकडून सांगितलं गेलं होतं. त्यानंतर काही वेळाने त्यांची प्रकृती स्थिर असून उपचार सुरू आहेत असं सांगितलं गेलं. पण मनपा आयुक्त मनोहरे यांच्या शासकीय निवासस्थानी रात्री उशिरा नेमकं घडलं काय, तर त्यांनी डोक्यात गोळी झाडून घेतली ह्याची माहिती समोर आली. त्यानंतर पोलीस आता याबाबत तपास करतायत. प्राथमिक माहितीनुसार त्यांनी स्वतःच डोक्यात गोळी झाडून घेतल्याचं दिसून आलं असं पोलिसांनी सांगितलंय. आयुक्त मनोहरे यांनी 20 ऑक्टोबर 2022 ला latur महापालिकेत पदभार स्वीकारला. आयुक्त आणि प्रशासक दोन्ही तेच असल्याने संपूर्ण कारभार तेच पाहत होते. नुकतंच 27 मार्चला त्यांनी मनपाचा अर्थसंकल्प सादर केला. शनिवारी सुट्टी असल्याने ते आपल्या घरीच होते, शासकीय निवासस्थानी होते. आयुक्त मनोहरे यांना तातडीनं सह्याद्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचार करणारे न्यूरोसर्जन डॉक्टर हनुमंत किनीकर म्हणाले की उजव्या कानशिलाच्या बाजूने गोळी आत जाऊन डावीकडे वरच्या बाजूने गेली आहे. प्रकृती गंभीर असली तरी त्यांच्या मोठ्या रक्तवाहिनीला दुखापत झालेली नाही. त्या रक्तवाहिनीच्या जवळून गोळी गेली, उपचार सुरू आहेत, प्रकृतीत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे असं डॉक्टर किनीकर यांनी रात्री माहिती दिली. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर माजी मंत्री अमित देशमुख यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्याशी संपर्क साधून आयुक्तांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि घटनेची माहिती घेतली. जिल्हा पोलीस अधीक्षक मुंडे, महापालिकेतले वरिष्ठ अधिकारी रुग्णालयात पोहोचले. घटना 11:15च्या दरम्यान घडली. त्यानंतर अगदी कमी वेळात कुटुंबीय आणि सुरक्षा रक्षकांनी आयुक्तांना रुग्णालयात दाखल केलं आणि त्यामुळे त्यांच्यावरती तत्पर उपचार सुरू झाले असं सांगितलं जात आहे. आयुक्त मनोहरे यांनी डोक्यात गोळी झाडून घेतली. त्यावेळी त्यांच्या खोलीचा दरवाजा आतून बंद होता. आवाज आल्यानंतर सुरक्षा रक्षक आणि कुटुंबियांनी दरवाजा तोडून त्यांना रुग्णालयात आणलं. आयुक्त मनोहरे यांच्या कामाची शैली माहीत असलेल्या अधिकाऱ्यांनी जेव्हा ही माहिती कळली तेव्हा हा प्रकार धक्कादायक असल्याचं म्हटलंय, कारण की ते असं करतील असं कोणालाच कधी वाटलं नव्हतं. आणि घटना घडली तेव्हा घरात त्यांची पत्नी आणि मुलं होती. तर या घटनेमागचं नेमकं कारण काय, अशी काय वेळ आली की त्यांनी स्वतः वरती गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला किंवा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, याचा तपास सध्या पोलीस करतायत. या संदर्भातले अपडेट समोर येतील तेव्हा आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. तोपर्यंत पाहत रहा लोकमत.